हाय फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे सुचिता बुरवणे. तर माझा विषय आहे एक हात मदतीचा. तर बघा, माझं यूट्यूब चॅनल आहे. दोन वर्षापूर्वी मी यूट्यूब चॅनल खोललं. मला काहीही यूट्यूबमधलं माहीत नव्हतं. कसे व्हिडिओ पोस्ट करायचे, कसे काय एडिट करायचं, कसे पोस्टर लावायचे, कसा थंबनेल लावायचं, हे काही माहीत नव्हतं. तर एक वर्षी एका वर्षात मी पाचशे व्हिडिओ केले होते. ते पाचशे व्हिडिओ आपोआप डिलीट झाले. कसे झाले, काय झाले मला माहीत नाही. माझी काय चुकी झाली किंवा काय कुठून झाले, काय सा काहीच माहीत नाही. तर मी ते सोडून दिले. सोडून दिले म्हणजे मी व्हिडिओ करायची थांबली नाही. माझी अशी जिद्द आहे की कुठची गोष्ट कमी पडली तर थांबायचं नाही तिथे, त्याच्या पुढचं करत राहायचं. तसं मी व्हिडिओ करत राहिली. आणि बघा, मला काही कळत नव्हतं. आत्ता अडीच वर्ष झाली, काय यूज येत नाहीत, काय नाही काय नाही येत होतं. थोडं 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 आज नाही उद्या होईल असं म्हणून सोडून देते की पैसाच हवा आहे किंवा हेच हवं आहे तेच हवं आहे, मी असं करत बसत नाही. कारण माझी जी हौस आहे ती मी पूर्ण करते. तर बघा, मी एका यूट्यूबला यूट्यूब चॅनलवाले आहेत, त्यांना मी इथलेच आहेत, रत्नागिरीचेच होते, त्यांना मी सांगितलं की मला मला प्रॉब्लेम आहे की मला काय कळत नाही, व्ह्यूज काय येत नाही किंवा काय हे वाढत नाही, अर्निंग वाढत नाही किंवा काय होत नाही, असं सांगितलं. तर त्यांनी सांगितलं नाही मला दोन हजार रुपये द्यायला लागेल. मी तिथल्या तिथे विषय स्टॉप केला. ती नंतर एक यूट्यूबर भेटला खूप लांबचा, त्यांना मी प्रश्न मांडला की माझं असं असं झालं पहिलं, तर मला तुम्ही मदत कराल काय? तर त्यांनी सांगितलं नाही तुमच्या तिकडे काय पिकतं, तर असं विचारलं नाही, तर तुम्ही पाठवाल काय? तिथेच विषय स्टॉप केला. पाठवू शकले असते, पण माझला मला जी मदत हवी होती ती त्यांच्याकडून मिळाली नाही. त्यामुळे मी पाठवू शकले असते, माझं तसं काय नाही, मला खूप असं हाताने द्यायला आवडतो, त्यामुळे मला काय प्रॉब्लेम नव्हता. पण त्यांनी मला मदतच केली नाही तर मी पुढचं काय बोलू? तर मी तिथेच विषय स्टॉप केला. तर आत्ता मला खूप छान असे मदतीचा हात देणारे भेटले दादा. ते पण यूट्यूब चॅनल आहे त्यांचं, राम आदित्य म्हणून. खूप छान यूट्यूबवर यूट्यूबर आहेत. खूप छान असे निरागस चेहरा, आदिवासी समाजातले आहेत, पण खूप छान आहे. म्हणजे त्यांचं राहणीमान आहे ना, ते खूप असं निरागस करणारे आहे आहेत. म्हणजे असं फालतू किंवा नाचून गाऊन असं काही हे नाही. खूप छान छान व्हिडिओ दाखवतात. त्यांची मिसेस पण खूप छान आहे, ते पण खूप छान आहे. त्यांची दोन मुलं आहेत, ती पण छान आहे. आणि मला खूप छान पद्धतीने असं समजून सांगितलं की हे झ असं केल्यामुळे तुझं अर्निंग वाढेल, हे केल्यामुळे तुझं थंबनेल चांगलं केलंस तर तुला व्ह्यूज येतील, किंवा कोणालाही लिंक शेअर करायची नाही आपली, असं खूप असं समजून दा सांगितलं नाही. आणि आपल्या वेळात वेळ काढून मला खूप मदत केली.
म्हणजे खूप म्हणजे असं कोणी करू शकत नाही. त्यांचं आज मी काम बघितलं ना तर खूप मोठं आहे. कारण ते मेंढ्या राखतात, शेळ्या राखतात, परत ते शेतात जात आहेत आणि त्याच्यातूनच मला त्यांनी काहीतरी तिकडून तयार करून पाठवतात. मी आता तुम्हाला सांगणार नाही, कारण त्यांना तुम्ही जर लाईक शेअर सबस्क्राईब केलात ना तर त्यांच्याकडून नक्कीच तुम्हाला उत्तर मिळतं. खूप छान असे समजून सांगतात. असा यूट्यूबवर कुठलाही सांगत नाही, कारण त्याला माहिती असतं आपल्यापेक्षा वर चढणारं, पण ते तसं म्हणत नाही. हाताला हात धरून नेणारा माणूस पण भेटतो, पायाला पा पायाला हात घालून खेचणारा पण भेटतो. तसं ते हाताला हात देऊन माणसाला वरती काढणारी माणसं आहेत. त्यामुळे खूप छान असं छान असे दादा आहेत आणि खूप मदत केलेली आहे त्यांनी. त्यांच्याबद्दल मी खूप खूप म्हणजे मोब व्हिडिओत बघितलं होतं, पण स खरोखरच मला त्यांनी व्हॉट्सॲप नंबर खरोखर असं कोणी देऊ शकत नाही, असं मला त्यांनी मदत केलं नाही ना, की आज त्यांच्यामुळे खूप माझे व्ह्यूज पण वाढायला लागले, अर्निंग वाढायला लागलं आहे, असं म्हणायला काय हरकत नाही. पण जेवढी ही नव्हती तेवढा आता थोडासा तरी फरक पडला आहे, तर त्या दादांमुळे पडला आहे. बघा, माणूस मदतीला पण धावून येतो, गरिबाला गरीबच ओळखतो, असं त्यांनी, मी पण म्हणते गरिबाला गरीबच ओळखतो. मन आहे एक, सावकाराच्या घरी जायला घरी जायचं बघायला आणि गरिबाच्या घरी जायचं जेवायला, तशी ही पद्धत आहे. तसं हे झालं. मग मी गरिबाला शब्द टाकला आणि गरीब माझ्या मदतीला धावून आला. पण सावकार तसा म्हणत नाही, सावकाराच्या घरी बघायलाच जायचं सगळं ते सावकार, आणि गरिबाच्या घरी जायचं जेवायला. मीठ भाकरी का असे ना पण तो देतोच. आपल्या ताटात भाकरी नव्हे मीठ तरी टाकतोच, असं असतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि त्या दादांच्या पण खूप त्यांना सपोर्ट करा. त्यांचं राम आदित्य म्हणून चॅनल आहे, परत एकदा सांगते, खूप छान आहे असं. तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.